नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या बघून आहे तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ घेऊन आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर आज तुम्हाला लग्नाचं पत्रिका तुम्हाला व्हिडिओ भेटणार मित्रांनो. आज ती पत्रिका तुम्हाला फ्री भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे shauryamultimedia. नमस्कार मित्रांनो, चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आता तुम्हाला हे तुम्ही आपलं थंबनेल तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आपलं आपलं आज तुम्हाला काय तुम्हाला तुम्हाला देणार फ्री पत्रिका, तुम्हाला कुठे देणार आहे, काय देणार आहे, तुम्हाला समजून येईल तुम्हाला पुढे काय देणार. या व्हिडिओला दोन स्टेपमध्ये पासवर्ड राहणार मित्रांनो, दोन स्टेपमध्ये पासवर्ड राहणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघताना PSD file तुम्हाला फ्री भेटणार आहे. तर हे तुम्हाला दोन स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे, भेटणार मित्रांनो तुम्हाला. हा आपला पहिला पार्ट आहे, हे आपले एकूण 5 पार्ट आहे ना मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही समजू शकता मित्रांनो. एकदम अर्जंटमध्ये पत्रिका तुम्हाला देतो मित्रांनो मी, एकदम अर्जंटमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघता तुमचा वाचा व्हिडिओ तुम्हाला, म्हणजे व्हिडिओ काय तुमच्या टाकला कसं तुम्हाला बघता येईल. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आता आपण याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे JPG पाहिले बघू शकता, डिझाईन किती भारी केली तुमच्या भावाने, तुम्हाला एकदम हटके डिझाईन केली मित्रांनो, एकदम पूर्ण हटके केली मित्रांनो. तुम्हाला दाखवणार आहे कशी बनलेली आहे आपली फाईल, PSD file तुम्हाला बघू शकता मित्रांनो. हे बा, एकदम भारी प्रकारची बनली मित्रांनो, एकदम भारी प्रकारची बनलेली. हा शुभविवाह कॅलिग्राफी केलेली मित्रांनो, ही मी डाउनलोड केलेली आहे. तुम्ही बी डाउनलोड करू शकता, तुम्हाला सुद्धा देणार आहे मित्रांनो कॅलिग्राफी मी तुम्हाला सुद्धा मी. तर बघू शकता मित्रांनो, एकदम हटके कलर कॉम्बिनेशन एकदम भारी घेतले मित्रांनो मी. हे दोन मोराचे पीस घेतलेले इथे, ही PNG घेतलेली मी, बघू शकता. त्याच्याने आपली पत्रिका किती किती छान बनलेली आहे बघू शकता मित्रांनो, एकदम एकदम हटके, एकदम Trending मध्ये चालू मित्रांनो. अशी कुठे एकदम एकदम भारी केली मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम भारी बनलेली. चला मित्रांनो, आता माझा व्हिडिओ स्टार्ट करूया आता आपला. हे आहे आपल्या पत्रिकाचे साईज. साईज तुम्हाला दाखवतो मित्रांनो तुम्हाला आता मी. ही 10 बाय 12च घेतलेली आपण, रेग्युलर साईज आपण तीच घेतो आपण, जास्त कमी असं करत नाही आपण. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया. आता बघू शकता तुम्हाला, हे बघा मित्रांनो, हा एक कलर घेतला एकदम मिनी, त्याला मी पिन मारलेली मी, बघू शकता तुम्ही कलरला मी. नंतर हा एक टेक्स्चर घेतला आहे, काय आपलं बॅकग्राऊंडचा टेक्स्चर घेतलेले मी, बघू शकता तुम्ही. हे बी तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. हे बघा, हे बी तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. हे बघा, याच्यामध्ये मी एक लेअर टाकलेली आहे, ते दिसला पाहिजे तुम्हाला एकदम. हे बघा, बघू शकता मित्रांनो, एकदम मी काय वापरले काय नाही वापरू शकलेलं आहे तुमच्यासाठी मी एकदम भारी बनवली मित्रांनो, एकदम हटके बनवली आपण पत्रिका. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी पत्रिका बनवतो एकदम काही ना काही विषय असेल, काही विषय आड असेल आपला. तर बघू शकता मित्रांनो एकदम तुम्ही कसं असं आज व्हिडिओ बनवायला भरपूर वेळ लागतो आम्हाला बी, तर आम्ही काही ना काही तुम्हाला घेऊन येतो मी नवीन नवीन तुम्हाला. चला आपल्या मित्रांना आपल्या फॅमिलीला काही ना काही देऊ आपण. त्याच्यावर आता बघा हे शुभविवाह आहे बरोबर, याच्यावर मी एक टेक्स्चर टाकलं मी नाही बा, किती भारी वाटलंय ना. असं ठेवलं असं कसं वाटलं, एकदम ब्लॅक वाटलं असं. आजकाल काय करता लोक, तुम्ही काय करून घ्या तुम्ही मित्रांनो, एकदम बघू शकता तुम्ही, हे पहा बघू शकता मित्रांनो एकदम. आता हे मुलीचं नाव आलेलं आहे, आता हे शिक्षण बिक्षण सगळं टाकलेलं आहे मी मित्रांनो. आता हिला बी इफेक्ट दिला आहे मी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हां हे त्यांचं हे पहा बघू शकता मित्रांनो तुम्ही एकदम. आता हे आता लगेच चिरंजीव, चिरंजीव म्हणजे आपण मुलाचं नाव अनमोल टाकलेलं आहे आपण, बघू शकता की मित्रांनो. हे बस एकदम भारी पण एकदम हटके बसली, Trending ला चालणारी पत्रिका आपण बनवली मित्रांनो. ही पत्रिका तुम्हाला फ्री भेटणार आहे, 2 स्टेपमध्ये तुम्हाला पास भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा, व्हिडिओला लाईक शेअर सगळं करायचं मित्रांनो. तर बघू शकता एकदम मित्रांनो. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे मी, एक सरप्राईज तुम्हाला देणार एकदम भारी मी. तर बघू शकता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो आपला. हां बघू शकता मित्रांनो तुम्ही बा, हे बाई PNG वापरली बघा मी, हे बाई PNG वापरली मी. एकदम भारी प्रकाश केली मित्रांनो, एकदम भारी केलेली, बघू शकता तुम्ही. हे पहा बघू शकता तुम्ही. तुमचा वेळ लागत पत्रिका बनवण्यासाठी, काय देऊ आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण, कारण 2 दिवसापासून आपला कुठला मोठा व्हिडिओ आला नव्हता मित्रांनो आपला. तर बघू शकता मित्रांनो ही आपली पूर्ण पत्रिका बनलेली आहे. तर मित्रांनो हा आहे आपला पहिला दुसरा पार्ट आहे. तर याच्यामध्ये आपले कमीत कमी एकूण 5 पार्ट आहे ना मित्रांनो. तर हा पहिला पार्ट आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा मित्रांनो, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. एकदम भारी पत्रिका आपली बनलेली, हटके बनलेली मित्रांनो आपली. तर मित्रांनो धन्यवाद, thank you. असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपलं चॅनल आहे shauryamultimedia चॅनल आहे आपल्या मित्रांनो. हां तर बघू शकता मित्रांनो एकदम भारी बनलेली, बघू शकता बा. धन्यवाद, thank you.